Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शिवसेना महिला आघाडीच्या खटाव तालुका प्रमुखपदी मुमताज मुलानी, पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन अभिनंदन. मागील अनेक वर्ष सामाजिक कार्य करणाऱ्या खटाव तालुक्यातील ललगुण येथील सामाजिक कार्यकर्त्या मुमताज मुलानी यांची शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या महिला आघाडी खटाव तालुका प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सातारा येथील एका कार्यक्रमात महिला आघाडी उपजिल्हा संघटक शारदाताई जाधव, जिल्हा उपसंघटिका संगीता पवार आदी पदाधिकारी व मान्यवरांच्या उपस्थितीत मुमताज मुलानी यांना पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन अभिनंदन करण्यात आले. दरम्यान मला मिळालेलं महिला आघाडी तालुका प्रमुख पद हे सन्मानानं मी स्वीकारत असून राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब, आमदार महेश शिंदे, जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली पक्षवाढीसाठी तसेच पक्ष संघटन मजबूत उभं करण्यासाठी जबाबदारीनं काम करणार असल्याचं नूतन महिला अध्यक्षा मुमताज मुलानी यावेळी म्हणाल्या. पक्ष संघटनासाठी सर्व पदाधिकाऱ्यांना लागेल तेवढी ताकद दिली जाईल असं ठाम आश्वासन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. यावेळी जिल्हा तसेच विविध तालुक्यातील शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मुमताज मुलानी यांचं या नियुक्तीबद्दल अभिनंदन व्यक्त होत आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
दोन हजार सोळापर्यंत मुंबईमध्ये होते. त्याच्यानंतर मी गावी आले आणि सामाजिक कार्यात मग मी सुरुवात केली. सुरुवातीला मी पाणी फाउंडेशन दोन हजार अठरामध्ये केलं. त्यानुसार मला लगेचच राष्ट्रवादीतून मला पद मिळालं उपाध्यक्षाचं. तर त्या माध्यमातून मी सामाजिक कार्य करते आणि जास्त करून माझं संजय निराधार गांधी योजनेमध्ये जास्त काम आहे. ऑलराऊंडर मी महिलांची मदत करते. कुणीही माझ्याकडे फोनद्वारे मदत मागू द्या, घरी येऊ द्या, तर मी सगळं माझं स्वतःचं काम सोडून वैयक्तिक स्वखर्चाने मी त्यांचं काम करून देते. आणि मी दोन वर्ष झालं आता शिवसेनेमध्ये असे म्हणजे मी दारूबंदीमध्ये काम केलं, खूप मोठा उठाव केला. त्याच्यावरती माझ्या घरावरती हल्ला झाला. माझे मिस्टर पी एस I retire आहेत आणि त्यावेळेला ज्या मी पक्षामध्ये काम करत होती त्या स्थानिक आमदारांनी माझ्यावरती लक्ष दिलं नाही. त्यामुळे मला पक्ष सोडून मी आता महेश शिंदे साहेबांच्या याच्यामध्ये प्रवेश केला होता. दोन वर्ष झालं मी त्यांच्याबरोबर काम करते आणि गेले मी मला वाटतं दोन महिन्यापूर्वी मी ताईंना भेटले. आमची भेट तर इतकी आठवणीत राहण्यासारखी आहे की त्यावेळेला मी ताईंच्याकडे बघितलं आणि मी म्हटलं मी ताईंना कुठेतरी पाहिले, माझ्या अंगावरती काटे येतात आता सुद्धा. तर मी ताईंना म्हणजे आमचा ओळख निघता निघता त्यांचे पण वडील पोलीसमध्ये साहेबांच्या पोस्टिंगमध्ये होते आणि माझे मिस्टर, अशामुळे त्यांनी एकत्र काम केलेलं आहे. आणि जिथं ह्यांचं बालपण गेलं त्याच पोलीस लाईनमध्ये मी राहत होते आणि बालपणी मी मॅडमला पाहिलेलं आहे. म्हणजे असा हा योगायोग आमच्या क्षण म्हणजे आहे की आठवणीत राहण्यासारखा.
का? आणि त्यावेळेला
म्हणजे ह्यांच्या दारावरून मी शाळेला जायची, तेव्हा त्यांनी पाहिलं तर त्यांना आठवलं.
मला ते आठवलं आणि ते म्हणजे आमची पहिली भेट खूप म्हणजे हे होती. आणि मी साहेब मॅडमला म्हटलं की मॅडम असं असं आहे, मी काम करते, पण मला बिझनेस करता मला त्रास होतोय.
हा, एक सेकंद.
तर मॅडम म्हटलं चालेल, ठीक आहे. मी मॅडमला माझ्या कामाचं सगळं फाईल वगैरे दाखवलं आणि माझी इच्छा आहे आता तालुक्यावरती काम करायची. आणि आमच्या जिल्हा उपाध्यक्ष पवार मॅडम आहेत या, यांनी पण आम्ही त्यावेळेला राष्ट्रवादीत पण एकत्रच काम केलंय. त्याच्यानंतर आता परत आम्ही एकत्र आलोय. तर असंच मला सगळ्यांचं सहकार्य असू द्या. आपण एकामेका भावाशी ज्याला लागेल गरज त्याला आपण मदत करूया. एक आपलं कुटुंब म्हणून असं आपण मिळून राहूया. आणि आपल्याला माहिती आहे महिलांना समोरच्याला किती त्रास झाल्यानंतर आपल्याला वेदना होतात, तर त्या वेदना आपल्यापाशी पाहिजे. आणि काय म्हणतो, आपल्याकडे मतलबीपणा नाही पाहिजे. आपल्याला समाजकार्य करायचं आहे तर ते आपण पूर्ण झोकून द्यायचं. बघा तुम्हाला परमेश्वर कुठं ना कुठं उभा राहतो. आज मी एवढं करते ना, माझी मुलं, मुलगी माझी अमेरिकेला आहे, जावई माझे इंजिनियर आहेत, सुनबाई माझी टीचर आहे, मुलगा I T engineer आहे. इतकं सगळं आहे का नाही? तुम्ही एखाद्या गरीबाचं काम करा, तो आशीर्वाद आहे ना तुम्हाला इथं पडेल. तर मला दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.